ऐका मग. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. कोण? एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता आणि तो शेतकरी एका रानामध्ये आपल्या जवारीवरले पाखरं हुंकीत होता. काय करत होता? पाखरं हुंकीत होता. कळतं ना? कळतं म्हणा, गावाकडचे आहेत सगळे. पाखरं हुंकीत होता. पण योगायोगाने नेमकं काय होतं, त्या शेतकऱ्याला ऐकायला येत नव्हतं. तो शेतकरी बहिरा होता, त्याला ऐकायला येत नव्हतं. आणि त्याच गावामध्ये एक मेंढीपाळ सुद्धा राहत होता. मग त्या मेंढी आणि योगायोगाने त्या मेंढीपाळ सुद्धा बहिराच होता. मेंढीपाळाला सुद्धा ऐकायला येत नव्हतं. मग मेंढीपाळ काय केला, मेंढ्या चारत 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 रानामध्ये जंगलामध्ये भटकायला लागला. आणि मग काय केलं, दुपारच्या वेळेमध्ये जेवण केलं आणि त्याला झाडाच्या सावलीखाली गाढ झोप लागली. झोप लागल्यानंतर तो तिथे झोपला. तो झोपीतून उठेपर्यंत सगळ्या मेंढ्या त्याच्या इकडे तिकडे गेलेल्या होत्या. एक सुद्धा मेंढी जाग्यावर नव्हती. मग त्याने काय केलं, झोपीतून उठला, आपल्या मेंढ्या शोधू लागला. इकडे तिकडे शोधतो पण त्याला त्याच्या मेंढ्या कुठेच सापडणार. शोधत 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 तो त्या एका रानामध्ये गेला आणि ज्या रानामध्ये तो शेतकरी पाखरं हुंकीत होता त्या शेतकऱ्याला या मेंढीपाळाने विचारलं, काय हो शेतकरी दादा, तुम्ही माझ्या मेंढ्या पाहिल्या का? आता शेतकरी दादाला ऐकायला गेलं का हो? कारण शेतकरी दादा बहिरा होता, त्याला काय ऐकायला गेलं नाही. मग त्याने काय केलं, आपली आपली गोफण घेतली आणि ज्वारीवर आणली. म्हणजे तो आपल्या आपल्या नादातच होता. मग आता खाल्ल्याला काय वाटलं, शेतकऱ्याचं काहीतरी मौन व्रत असेल म्हणून तो बोलत नसेल आणि तो आपल्याला अशी गोफण फिरवून आपल्याला ती दिशा दाखवत असेल, म्हणून जिकडे गोफण गेली तिकडे तो मेंढीपाळ गेला आणि योगायोगाने त्याच्या मेंढ्या सुद्धा तिथे त्याला सापडल्या. तो सगळ्या मेंढ्या घेतो, शेतकरी दादाकडे येतो आणि त्या सगळ्या मेंढ्यांमध्ये एक पाय मोडकी मेंढी होती. कसली? पाय मोडकी. आता याला काय वाटलं मेंढीपाळाला, शेतकरी दादाने आपल्याला एवढ्या मेंढ्या सापडून दिल्यात, याला आपण एखादी मेंढी बक्षीस म्हणून द्यावी, म्हणून याने पाय मोडकी मेंढी त्याला बक्षीस म्हणून द्यायची ठरवली. चांगली नाही बरं का, पाय मोडकी चांगलं कुणीच दान करत नाही. पाय मोडकी मेंढी द्यायची ठरवली. आता हा शेतकरी दादाकडे आला. शेतकरी दादाला म्हणाला, अहो शेतकरी दादा, तुम्ही माझ्या एवढ्या मेंढ्या हुडकून दिल्या, मी तुम्हाला माझी ही मेंढी बक्षीस म्हणून देतोय. आता शेतकरी दादाला यातलं काय माहित होतं का? नव्हतं. पण ते बोललेलं सुद्धा शेतकरी दादाला ऐकायला गेलं नव्हतं. शेतकरी दादाला वाटलं हा मला म्हणतोय की मी याची मेंढीचा पाय मोडला. शेतकरी दादा म्हणला, अहो दादा, मी तुमच्या मेंढीचा पाय मोडलाच नाही तर भरून कुठचा देऊ?
त्या दोन्हीचा काही संबंध होता इथे? नव्हता. दोघांच्या जोरजोरात भांडण लागले. आता वाटेवरून एक घोडेस्वार चालला होता. त्या दोघांनी त्या घोडेस्वारला पाहिला आणि लगेच पळत घोडेस्वारकडे गेले. आणि योगायोगाने या घोडेस्वार सुद्धा बहिराच होता बर का. आणि बहिरा असल्यामुळे आता पहिला म्हणला, हो माझ्या मेंढ्या शेतकरी दादाने सापडून दिल्याबद्दल मी त्याला माझी मेंढी बक्षीस म्हणून देतोय, पण घ्यायलाच तयार नाही. दुसरा म्हणतो, अहो मी याची मेंढी मोडलीच नाही तर भरून कुठली देऊ? आता घोडेस्वारला काय ऐकायला गेलं नाही. घोडेस्वार म्हणला, हो एक महिन्यापूर्वीच मी हा घोडा 7,000ला विकत घेतलाय आणि तुम्ही म्हणता हा घोडा चोरीचा आहे. नाही नाही, मी मान्यच करू शकत नाही. आता या तिघांचे लागले जोर जोरात भांडण. हे तिघेही भांडण येऊन गेले गावच्या पोलीस पाटलाकडे. योगायोगाने गावचा पोलीस पाटील सुद्धा बहिराच होता. आणि 15 दिवसापूर्वी गावच्या पोलीस पाटलाने काय केलं होतं, त्याच्या दोन्हीच्या दोन्ही बायका भांडण करून घराच्या बाहेर काढल्या होत्या आणि वैतागून हा दारामध्ये बसलेला होता. हे तिघे गेले, म्हणले अहो, पहिला म्हणला हो मी याला माझी मेंढी बक्षीस म्हणून देतोय पण हा घ्यायलाच तयार नाही. दुसरा म्हणतो अहो मी याची मेंढी मोडलीच नाही तर भरून कुठची देऊ? तिसरा म्हणतो अहो पोलीस पाटील, तुमच्याच हाताने या घोड्याचा सौदा झाला आहे, एक महिन्यापूर्वी मी हा घोडा विकत घेतला आहे आणि हे म्हणतायत की हा घोडा चोरीचा आहे, मी मान्यच करू शकत नाही. या तिन्ही मधला पोलीस पाटलाला काहीच ऐकायला गेलं नाही. पोलीस पाटलाच्या बायका भांडण करून घराबाहेर काढल्यामुळे पोलीस पाटील वैतागलेला होता. तो उठतो आणि म्हणतो, अरे तुम्ही तिघच काय, अख्खं गाव जरी आलं तरी मी एकीला सुद्धा घरात घेत नाही. देवाने फक्त त्यांना कान दिले नव्हते. काय दिले नव्हते? कान. तरी अख्ख्या गावाची फजिती झाली. तसं आपल्याला देवाने सगळं.